ओम नमः शिवाय. ओम नमो पलसिद्धाय. श्री शिवलीला अमृत नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमोजी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंब तथा जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंदवन विलासा, माया चक्रचालका अविनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवंदना, कर्माध्यक्षा मनोजदमना, शुद्ध चैतन्या मनमोहना, कर्ममोचका विशंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती काल यत्री. संकेते अथवा हास्य करून, भलत्या मिशे घडो शिवस्मरण. न कळता परीस लोहा लागून, झटकता सुवर्ण करीत असे. न कळत प्राशिता अमृत, अमर काया होय यथार्थ. औषध नेनता भक्षित, परी रोग हरे तात्काळ. जय जय शिव मंगलधामा, निज जनतारक आत्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतीता, हिमाचल सुता मनरंजना, स्कंदजनका शफरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा. धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी. तव अपार गुणांसी परोपरी, सर्वदा वर्णिती अम्माय अमनाय. न कळे तुझे आदिम दयावसान, आपणची सर्व करता कारण. कोठे प्रगटसी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणुनी भक्तांचे मानस, तेथेसी प्रगटसी जगनिवास. सर्व काळ भक्त कार्यास, स्वांगे उडी घालिसी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी. तो परमपावन संसारी, होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्रवक्ते नर, प्रायश्चित्तांचा करीती विचार. परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायश्चित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत. त्यांसी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापापद्रुमनिकृंतना, मदमत्सर कानन दहना, निरंजना भवहारका. हिमाद्रिजा माता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूर गौरा, पद्मनाभं मनरंजना त्रिनेत्रा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा. नीलग्रीवा अहिभूषणा, नंदीवाहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, ऊर्ध्वी धरेंद्र नंदिनी वरा, त्रिपुरमर्दना कैलास विहारा. तुझ्या लीला विचित्र, कोटी भानु तेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधिप्रिया भूताधिनाथा.
मृतामूर्ते त्रियमूर्ते परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदश नेत्रा पशुपते पयफेन गात्रा परममंगला पर ब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वेदवंद भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोद्दितांगा योगध्येया भक्त भवगंगा सकल जन आराध्यलिंगा नेई वेगी तुझ पाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक् ग्राम धिक् आश्रम धिक् ग्रह पर उत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कळी काळा. जयाची शिवनामी भक्ती त्यांची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंते अहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. काम गज विदारक पंचानना क्रोध जलत विध्वंस विध्वंस प्रवज्जना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन कृष्णाना दंभनग भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागमवंदा दिनोद्धरा रुंडमाला कीत शरीरा ब्रह्मानंद दयानिधे. धन्य धन्य तेची जन शिवभजनी जे परायण सदा शिवलीला अमृत पठन किंवा श्रवण करती पे. सूत सांगे शौनकादिका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यासी नाही गणती त्रिजगती धन्य ते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यांसी वंदिती शुक्र द्रुग्रह द्रुहीन केवळ त्यांचे घेता दर्शन तरती जन तात्काळ. ब्रह्मादिचारी वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुणा याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन ना आवडे अनुमात्र तो अत्यजाहुनी अपवित्र. लिहिले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ राहे पापाचे ऐसे महात्म शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगतात्मा सदाशिव ज्यासी वंदिती कलमोद्धव गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्धी.
जो पंचमुख दशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपती तो तुझ स्वजन भद्रकारका संकटी रक्षसी भोळे भाविका ऐसी कीर्ती अलौकिका गाजत असे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन तरी या संकटातून काढून पूर्ण सरक्षी. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर ह्या बेचाळीस ओव्या समग्र शिवलीला अमृताचे होय सार. श्रोती निरंतर परिसाव्या. सकळ शिवलीला अमृताचे आणि बेचाळीस ओव्यांचे श्रवण पठन केल्याचे फळ असे समान. जेवी इषुरसा गाळुनी शंकरा काढिजे त्यातुनी तेवीच हे शिवलीलेतुनी सार काढिले सजनार्थ. कोणी व्यवहारी गुंतत म्हणून वाचविना सर्व ग्रंथ कित्येक ते आळस करीत ग्रंथ विसरत म्हणून या हे जाणून या अंतरात शंकर आज्ञे नित्य पठणार्थ श्री शिवलीलेच्या साराभूत ऐसा ह्या ओव्या रचियेल्या. नित्य समस्त नोहे पठन तरी बेचाळीस ओव्या संपूर्ण वाचिता शुद्ध भावे करून मनोरथ पूर्ण होतील. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.